तर भक्त हो, सव्वीस फेब्रुवारी बुधवारी आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त ह्या तीन फुलांचा उपाय करेल त्याचं जे दुःख आहे, त्याची जी कठीण इच्छा आहे ती शंभर टक्के भोळा महादेव लवकर पूर्ण करेल. भगवान शिवाची कृपा त्यावरती होईल. आजचा हा संदेश साक्षात स्वामींनी दिलेला आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी हा तीन फुलांचा उपाय करायचा आहे. या हा उपाय स्त्री पुरुष अगदी कुमारिका मुली मुलांनी सुद्धा त्यांच्या इच्छापूर्तीसाठी करावा. अगदी लहान मुलांच्या हातून जरी तुम्ही तीन फुलांचा उपाय केला तरीसुद्धा त्या बालकांची इच्छा भगवान शिवपार्वती नक्की पूर्ण करतील. बघा, हा उपाय करताना शिवमंदिरात शिवालयात करायचा आहे किंवा मग आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड असते, प्रत्येकाकडेच महादेवाची पिंड असते, तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. पण लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवमंदिरात जाऊन उपाय केला तर खूप छान. कारण काय होतं, शिवमंदिरामध्ये जागृत तत्व असतं आणि लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होते. त्यामुळे घरी केल्यावरती सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे शंभर टक्के. पण थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याकडून दररोज रुद्र होत नाही किंवा आपल्याकडून पाहिजे तशा घरी महादेवाच्या सेवा होत नाहीत. त्यामुळे पण आता काही कारणास्तव खूप ताईंच्या कमेंट्स येत असतात की ताई आम्हाला बाहेर जाणं शक्य नाही आहे, मग तुम्ही इथे दो तुम्हाला दोन्ही पद्धतीने सुचवते. तर बघा, उपाय कसा आहे, तुम्हाला पांढरी शेवंतीची किंवा कुठलेही झाड म्हणजे कुठलीही पांढरी फु तीन फुलं घ्यायची आहेत, तर ते थोडंसं भस्म टाकायचं आहे आणि तीन पांढरे शुभ्र अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अक्षता तर हे तुमच्या उजव्या आणि डाव्या हातात हाताची जी मूठ करतो आपण ओंजळ करतो अशा ओंजळीत पकडायचे आहेत आणि तुमची जी अडचण आहे ती भगवान शंकरांना सांगायची आहेत. जो भक्त मनापासून सेवा करतो, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो ना, प्रत्येकाला तो प्रसन्न होतो. त्यामुळे प्रत्येकाने हा जो तीन फुलांचा उपाय आहे तो करायचा आहे. अगदी स्त्री पुरुष सगळ्यांना करता येतो. ज्या काही गरोदर महिला आहेत ना, त्यांनीसुद्धा ह्या घरच्या घरी उपाय केला तरीसुद्धा चालतं. फक्त ज्या महिलांना आठवा नववा महिना चालू आहे अशा महिलांनी शिवलिंगाला स्पर्श करू नये किंवा असा कुठलाही उपाय करू नये. तुम्ही जप करू शकता, तुम्ही शिवस्तुती वाचू शकता, पण हा उपाय करू शकत नाही. तर बघा, हा उपाय संतती प्राप्तीसाठी आवर्जून करा किंवा नोकरीसाठी करा. तुमची कुठली अडचण असू दे, श्रद्धेने उपाय करायचा आहे. असं नाही की तीन फुलं देवाला अर्पण केली की झालं, इच्छा पूर्ण होते, किंवा बरेचसे आपली लगेच इच्छा पूर्ण होते म्हटल्यानंतर आपल्याला काहीच कष्ट करायची गरज नाही. पण असं नाही आहे, आपल्याला काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं, परंतु आपल्याला आपल्या गुरूंची किंवा देवांची सुद्धा साथ मिळावी लागते. म्हणून श्रद्धेने काही उपायसुद्धा करावे लागतात. तर तुम्हाला तीन फुले घ्यायची आहेत ओंजळीत आणि ती तीन फुलांवर तुम्हाला तुमच्या तीन इच्छा सांगायच्या आहेत आणि त्यानंतर मग तुम्हाला तीन तीन फुलं शिवपिंडीवरती ठेवायची आहेत. जे शिवलिंग असतं ना, तर महादेवाच्या डोक्यावरती फुले ठेवायची आहेत आणि घरची पिंड छोटी असते म्हणून तुम्ही ते साईडला जरी वरती ठेवून साईडला मांडले तरीसुद्धा चालतील. तीन फुलांमधून एक फुल तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा विसर्जित करतो किंवा आपण पूजा काढतो त्यावेळी तीन फुलातील एक फुल तुम्हाला एका पांढऱ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवायचं आहे.
म्हणजे ड्रॉवरमध्ये तुमच्या देवघराच्या किंवा ते तीन महिन्यापर्यंत तुम्हाला जपून ठेवायचं आहे. हा उपाय जो श्रद्धेने करेल त्याची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहे. ज्या ताईंना महाशिवरात्रीला अडचण असेल त्यांना महाशिवरात्रीला करताना येणार नाही, मग खूप ताई नाराज होतात, त्यांच्या कमेंट्स होतात, तर त्यांनी तीन मार्चला येणाऱ्या सोमवारी आवर्जून उपाय करा. पण महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करावा. ज्यांना मासिक धर्म असेल, अडचण असेल, सुताक विटाळ असेल तर त्यांनी त्या ताईंच्या म्हणजे मासिक धर्म असेल तर त्या ताईंच्या मिस्टरनी केला तरी चालेल, पण सुताक विटाळ असेल तर तुम्ही तुमच्या आईला सांगून हा उपाय करायला सांगू शकता किंवा त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या बहिणीलासुद्धा सांगू शकता किंवा तुम्ही तुमचं सगळं चांगलं आहे पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही तुमच्या बहिणीसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. भावाचं लग्न जमत नसेल त्यासा त्याच्यासाठी करू शकता. म्हणजे कसा हा उपाय आपण आपल्या आई, बहिणी, मुलीसाठी असं कोणी कोणासाठी करू शकतो, पण ते आपल्या जवळचे असावे. उपाय करा, त्यानंतर बघा एकवीस दिवसातच तुम्हाला सुंदर असा अनुभव नक्की येणार. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि ऐकायला मिळतील. अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.